Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज संडे आहे. आम्ही सकाळी सकाळी प्रशांतजींनी आंघोळ करून पटकन aarti केली. त्याच्यानंतर मी आंघोळ झाल्यानंतर मग मी aarti केली. जसं मी काल तुम्हाला सांगितलं की आमच्या बाप्पांची बऱ्याचदा aarti होते. प्रतीक आज बोरिवलीला गेला आहे, तो पुण्याला गेला होता 2 दिवस कामानिमित्त आणि तो आला सकाळी आणि लगेच पटकन आंघोळ करून तयार होऊन बोरिवलीला गेला, कारण बोरिवलीला त्याच्या फ्रेंडची एंगेजमेंट होती, त्याच्यामुळे तो एंगेजमेंटसाठी गेलेला आहे. आता जेवण करायची वेळ झाली ऑलमोस्ट, पण माझा अजून स्वयंपाक वगैरे काही नाही. भेंडी वगैरे काढून आणली आहे. आता मी स्वयंपाक करते आणि मग बोलते तुमच्याशी. इथे मी भेंडीची भाजी केली आहे, परंतु भेंडीची भाजी बनवायला माझ्याकडे हिरव्या मिरच्या नव्हत्या, परंतु वाळलेल्या लाल मिरच्या होत्या, मी त्यांचा वापर केला. प्रशांतजींना नाही आवडत पण मी टाकल्या. आणि इथे मी हिरव्या सालीची मुगाची डाळ जी आहे ना ती केलेली आहे. खूप छान लागते अशी, कांदा, कोथिंबीर, लसूण वगैरे सगळं घालून, कारण की पातळ लागतं प्रशांतजींना, पातळ भाजी डाळ वगैरे काहीतरी, म्हणून ही डाळ केली. आणि हे बघा, हे काय आहे, हे ना दही बांधलं होतं मी गणपती बाप्पांना प्रसाद करायचा म्हणून, आणि याच्यामध्ये साखर ॲड करायची होती, म्हणून मग मी एकदम थोडंसंच दही बांधलं होतं, कारण की शेवटी आम्हालाच खावं लागतं, आता आपण प्रसाद तर खातोच ना, तर म्हणून मग मी थोडंसंच दही असं उपरण्यामध्ये बांधून ठेवलं 4-5 तास किचनमध्येच. आणि मग त्याचं सगळं पाणी हे झाल्यानंतर मी 2-2.5 चमचे पिठी साखर करून घेतली मिक्सरच्या पॉटमध्ये, इलायची पावडर टाकली त्याच्यामध्ये आणि असं मिक्स करत होते, परंतु ते मग खूप घट्ट झालं होतं, तर एक साधारण 1 चमचाभर दूध त्याच्यामध्ये टाकलं कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी त्याची. तर व्यवस्थित ते अशा पद्धतीने मी मिक्स करून घेते आणि खूप छान लागतं घरी बनवलेलं श्रीखंड. मुलं असते तर मग मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं असतं, परंतु प्रतीक तिकडेच एंगेजमेंटला जेवणार होता. तर हे बघा, इथे मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकले, काजू बदाम थोडे तुकडे करून टाकले आणि मिक्स केलं. इलायची पावडर पण टाकली, तुम्ही बघितलं. आणि कमी क्वांटिटीत केलं परंतु खूप टेस्टी झालं होतं, कारण शेवटी खाल्लं आम्ही तिघांनीच, प्रतीक, प्रशांतजी आणि मी रात्री. आणि मी बाप्पांसाठी फक्त श्रीखंड केलं. प्रशांतजी बोलले असं कसं काय, बाप्पांना श्रीखंडाबरोबर पुरी पण पाहिजे ना, म्हणून प्रशांतजी गणपती बाप्पांसाठी श्रीखंड करताय. व्हेरी गुड प्रशांतजी.
श्रीखंड नाही करत आहे मी.
नाही नाही, <laughs> प्रशांतजी पुऱ्या करताय, मी श्रीखंड केलं. लाटून मी देते, ते फक्त तळताय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा वक्रतुंडाय विद्महे वक्रतुंडाय गणे.
पाणी आणलं इथं झालं बंडल करायला पाणी द्या ना.
त्यांच्या तिकडच्या त्या चरणांवर ठेव, एक छोटू गणपतीला ठेव, एक मोठू गणपती. काडी इकडे टाका होतं,
दुर्वा पण आणलं ना मी आज.
याच्यात टाका काडी. Very good.
ते बघ हातावर दुर्वा ठेवल्या आज.
एक आहे.
खाली
नाही नाही, ते मी ठेवलंय ना, तू इकडे ठेव. तूच सुख करता, तूच दुःख हरता, सर्व दीनांचा नाथा.
तिकडं ते आपलं बिलिंग सिस्टीम काय होणार, त्याला किती खर्च आहे? काय आहे?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज सहावा दिवस आहे गणपती बाप्पांची स्थापना होऊन. काल पाचवा दिवशी बरेच लोक विसर्जन करतात, कारण की रात्री खूप असं ते वाजंत्री डफ वगैरे वाजता, विसर्जनाचा खूप सगळा आवाज येत होता. प्लस आमच्या सोसायटीमध्ये जे बाप्पा आहेत त्यांचंसुद्धा काल विसर्जन झालं, आम्ही नाही जाऊ शकलो. आणि आज सहावा दिवस आहे गणपती बाप्पांचा आणि सोमवारही आहे. आज माझा उपवास आहे. मी उठली, आंघोळ वगैरे केली, स्किन केअर वगैरे करून झालेलं आहे. आता प्रशांतजी आंघोळ करताय, आम्हाला गणपती बाप्पांची aarti करायची आहे. म्हटलं ते आंघोळ करताय तोपर्यंत आपण आरतीची तयारी करू आणि मग aarti करू. तर चला एकदा बाप्पाची aarti करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि सध्या मी विशेष काही शूट करत नाही आहे, माझा मूड होत नाही शूट करायला, त्यामागची बरीच कारणं <laughs> आहेत, सांगेल मी कधीतरी ती तुम्हाला. तर हे बघा, इथे मस्तपैकी हॉलमध्ये बाप्पांची तर स्थापना केल्यापासून खालचं आम्हाला जे प्रशांतजी कायम इथे बसून खाली स्विमिंग पूल बघत राहायचे ना, तर ते बंद झालं. आणि मी बाप्पांचा हार चेंज करण्यासाठी वरती खुर्चीवर, कारण असं खालून हात नाही पुरत. आणि आम्ही जो सोप्यांचा जो सेटअप आता इकडे केला आहे ना, तो असंच ठेवणार आहे, कारण की तुम्ही तर बघितलं असेल बाप्पांची स्थापना करताना टेबल मोठा करण्यात आला आहे, तो टेबल छोटा पण करता येतो. मग बाप्पांचा विसर्जनानंतर छोटा केला की मध्ये मग थोडी दोन फूट 2-2.5 फूट जागा उरते टेबलच्या आणि फ्रीजच्या मध्ये. तर आता म्हटलं की हार वगैरे बदलला मी आणि प्रशांतजी आंघोळ करत होते तेवढ्यात म्हटलं प्रसाद करून घेऊ. आणि आता प्रसाद असंच करू म्हटलं जेणेकरून ते नाश्ता होऊन जाईल. तर मग मी इथे शिरा करायचं ठरवलं. माझा तर उपवास आहे, सोमवार आहे आणि साजूक तुपाचाच आपण प्रसाद बनवतो. आणि अशाही माझ्या घरामध्ये कधीच डालडा तूप आणलंही जात नाही, साजूक तुपाचाच मी वापर करते आणि ते पण गाईचं. इवन मुलं जेव्हा छोटी होते मी भरपूर दूध घ्यायची, 3 लिटर वगैरे भरपूर तूप बनायचं. परंतु देवांना म्हणता ना गाईचंच तूप, गाईच्या दुधापासून बनलेलाच तुपाचा वापर करावा, कारण आम्ही दूध म्हशीचं घ्यायचो.
तर मी इथे तूप घेतलं कढईमध्ये आणि रवा स्वच्छच असतो, डीमार्टमधून आणलेला रवा, त्याच्यामध्ये काही नसतं, पण आपण तरी पण एक आपली खात्री करायची म्हणून तो बघून घेतलाच पाहिजे. तर आता प्रशांतजींना खायचा होता आणि गुळाचा शिरा हेल्थसाठी पण चांगला आहे आणि आवडतो पण आम्हाला, तर मी गुळाचंच करायचं ठरवलं. एकीकडे कढाईमध्ये तूप ठेवलं गरम व्हायला आणि एकीकडे मी पाण्यामध्ये गूळ टाकते हे वितळण्यासाठी आणि छान लागतो गुळाचा शिरा पण खूप छान लागतो. आणि मेन म्हणजे प्रतीकही आवडीने खातो, असं काही नाही की नाही का काही काही मुलांना नाही आवडत. पूर्वी असं होतं हे करीना आणि प्रतीक गुळाचं म्हटलं की चव घेण्याआधीच नाही म्हणायचे, पण मग आम्ही त्यांना नाही नाही साखरेचा आहे असं खोटं सांगून खायला लावलं आणि मग त्यांना आता छान वाटतं तर खातात, दोघंही खातात. फक्त करीनाची शिरा खाण्याची पद्धत अशी आहे की बनलेल्या शिऱ्यात ती परत दूध टाकते आणि पोटॅटो मॅशरने त्याला मॅश करते, थोडंसं असं थोडं लिक्विडी फॉर्ममध्ये करून खाते ती. तर हे बघा इथे मी रवा छान भाजल्यानंतर इथे गूळ पण आपला गुळाचं जे पाणी आहे ते पण उकळलेलं आहे आणि रवा बऱ्यापैकी जाड आहे, तर मी भरपूर पाणी टाकलं, कारण की मला माहिती आहे वाफेवर झाकण लावून ठेवलं की तो रवा जो आहे ते पूर्ण पाणी ओढून घेईल, ॲब्झॉर्ब होऊन जाईल रव्यामध्ये पाणी, म्हणून मी सगळं पाणी ओतून दिलं इथे आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून घेतली. आणि मग 5-1 मिनिटाने उघडून बघितलं तर हे बघा मी म्हटले त्याप्रमाणेच रव्याने बरंचसं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं होतं, ओढून घेतलं होतं आणि हे सुद्धा आता ड्राय होईल. आता मी एकदा हलवून दिलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं थोडे ड्रायफ्रूट, इलायची पावडर वगैरे टाकते. तर बदाम आणि काजू मी असे कुटून घेतले थोडेसे खलबत्त्यामध्ये आणि इलायची पावडर तर माझ्याकडे कायम करून ठेवलेली असती, परंतु मी ही गणपतीमध्ये फ्रेश बनवली बाप्पांचे प्रसाद बनवण्यासाठी. तर मी ती टाकून असं छान मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि अजून एक 2 मिनटं मी त्याला छान अशी वाफ बसू दिली. तर हे बघा किती छान मस्त मऊ लुसलुशीत असा इथे गुळाचा शिरा, ज्याला की आपण प्रसाद म्हणू कारण आपण तो बाप्पाला देणार आहे, तर तयार आहे.
आणि आता आम्ही सगळे मिळून छान अशी बाप्पाची aarti करणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
morya, मोरया.
कापूरचं वर फुलांवर काळं होऊ शकतं ना?
बाकीचं देऊन दे Prasad.
हां.
बाप्पांना दे थोडंसं आणि मला बाकीचं दे.
टू व्हीलरवर आला तू?
हो, बाईक वरती आलो.
पाऊस चालू आहे बाहेर?
हो, हलका हलका.
कसे आमचे बाप्पा?
इथं मध्येच येतो पाऊस.
आहे, मस्त आहेत एकदम.
छान आहे ना माझ्या चॉईसचे?
हो हो. अरे, तुमची चॉईसच चांगली आहे तशी.
हो ना.
हो.
म्हणजे तू माझ्याकडे पाहून कशाला बोलतोय?
<laughs> हा, ही माझी चॉईस बघा हे.
पण तू असं माझ्याकडे बघून म्हटलं तुमची चॉईस चांगली
आणि <laughs> बघा हे प्रशांतजी स्वतःला क्रेडिट घेत आहे की मी हिची चॉईस आहे.
पाहिजे. ग्रीन नको करू.
नेटवर ना घे ना कोणतं तरी.
कुठेही कोणताही ब्रिज बांधकाम चालू आहे, फोटो टाकायचं.
हा.
आणि इथे मी बनवलेली आहे कांदा बटाट्याची भाजी प्रशांतजी आणि माझ्यासाठी. मला आवडते अशी भाजी, प्रशांतजींनाही आवडते. आणि प्रतीकसाठी बनवल्या भेंड्या, हिरव्या मिरच्या प्रशांतजी घेऊन आले. भेंड्या आमच्या घरच्या शेतातल्या आहे म्हणून मग मी आता त्या संपवायच्या म्हणून बनवल्या, कारण 8 दिवस होत आले. तर हा बघा, हा प्रतीकचा फ्रेंड, तर तो आला होता, त्याच्या मी पटकन तांदळाच्या पिठापासून खीर बनवली आणि मग त्याला दिली. तर छान वाटतं असं कोणी आपल्या घरी आलं कशाच्याही निमित्ताने. आज प्रतीकचे 2 फ्रेंड आले, पहिले कृष्णा आला मग फेनिल आला. तर कृष्णाला तर मी बनवलेला शिरा गरम करून दिला होता, फेनिलला खीर दिली, प्रतीकलाही खीर दिली. आणि असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्या लक्षात आलंच असेल की 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला एकत्र आला आहे, तरीसुद्धा तो खूपच छोटा व्हिडिओ झालेला आहे. जसं मी म्हटलं, मला शूट करावंसं नाही वाटत, माझी इच्छा नाही होत, तरी पण ज्या मैत्रिणी आतुरतेने माझ्या व्हिडिओची वाट बघता त्यांच्यासाठी मी बनवलेला आहे हा.